इधर इकडे दे, इधर इधर.
ए, अजून एका नाही की.
गणेश पनीर.
घे घे घे.
वर्णन व्हिडिओ.
तर नव्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर माझा एक नवा ब्लॉग व्हिडिओ आता घेऊन आलोय मी, फोन आलाय मला. तर जाणार आम्ही पार्टी करायला. आज तारखे ते
31 डिसेंबर.
तर 31 डिसेंबर मटण तर काय नाही बघा माळ्या गळ्यात शाकाहारी पार्टी करत जाणार. तर बघूया सगळ्या पोरांबरोबर जाणार पार्टी करायला. तर नवा ब्लॉग व्हिडिओ लई दिवसात आलाय, माझ्या अंदाजे गणपती नंतर आलाय. तर फुल मजा येणार आणि बघा तुम्ही ब्लॉग कसं वाटतोय. तर वैरणीचं काम आलंय. अरे यार वजं टाकलं हे म्हणते कशाला व्हिडिओ करतेस. तर ही गाडी आपली. तर आत्ताच घरात आलं.
पार्टी करायला.
तर आत्ताच घरात आलं. तर हातपाय धुतो आणि टिकली लावतो. टिकली लावून कपडे चेंज करतो, जातो झटक्याने. पोरं फोन करायला लागली ती. आपली जुनी गाडी आता आपण इथनं हलवूया. चला, किती महिना चालू आहे रे? पोटात दुखते ना? घेतला भावाने जरा सोडा घेतला. तर सुन्या म्हटल्याला मसाले पण खायचा आहे. तर म्हटलं जेवायच्या आधी गोड खाऊया. आत्ता इथं वाजले सांगतो तुम्हाला किती, मी 12:45 वाजले. तर तिथं जाणार 1 वाजता आणि सगळं जळण बिळण गोळा करून सगळं ते पेटवून बिटवून म्हणजे जेवायला किमान 3 वाजणारच. सुन्या मागं होते दुकानात दिसते का? तिथं आहे सुन्या दुकानात. हां तिथे दुकान, ते लाल टी शर्ट दिसते का माझ्यासारखा, तिथे सुन्या आता कॅरेट होते तिथं. मग आता पान घ्यायचं आणि कल्टी घ्यायची इथनं, आणि कल्टी घेऊन झाल्यानंतर इथनं परत जायचं डायरेक्ट. व्यवस्था करायची चुली बिलीचे सगळे पाण्याची व्यवस्था आहे तिथं. आमच्यातल्या माणसांचे रान आहे तिथं जायचं आहे. इथनं काय तर 10 किलोमीटर आमच्या घरापासून. नंतर जाऊया. आता अर्ध्यात आलो आहे आम्ही आणि काय सीन होतो बघूया. आणि बघत राहा ब्लॉग, लई दिवसात ना लाईक आणि सबस्क्राईब करा. तर दोघांनी पान तोंडात टाकले, व्हिडिओ करू नको म्हणते, परंतु आम्ही व्हिडिओ करणार. हा बघा. तर विषय काय बाकीचं का ना, आता आम्ही निघालो कासगावमध्ये आहे. कासगावमधून आता शेणीमध्ये जाणार पार्टी करायला. आमच्या गावापासून शेणे किमान 9 ते 10 किलोमीटर आहे. तर लवडे हळू घे. तर बाळेचं हिरान माझ्याकडे मग व्हिडिओमध्ये होता ना, त्याचं नाही.
इथं माझी गाडी लावली बघा आणि आता इथं बसलो आम्ही. सुनीची प्रायव्हसी जातो तुम्हाला. हे जगात निवांत चाललंय इकडं आणि सुन्या तुझं आपलं हा भावा निवांत चाललंय नाही, पण इकडे गाडीची चेन पडली, त्याचं काय करायचं आता? इथं गाडी लावून बसली बघा. एका साईडला पार्टीच ठेवलेलं नियोजन, आता दुसरीकडे जागा केली आणि गाडी घसारून घेऊन येताना पडली चेन. आता थांबले, आता काय करायचं? पोरं बोलवले, आता येते का कोण कोणास ठाव. त्याला रांडा इकडे इंस्टाग्राम बघायला लागलाय.
तिला पटवायला लागले ती.
बघतो. हा, ही उचलली फोन, बघितलाय मी पिक्चर गोली सोडा. आव बा, अडकल अडकल, मागे येते. हा, अडकल पुढं. हा, सांगतोय का चेष्टा करतोय का तुझी? कुठं आहे हे? आपलं मजा घ्यायला लागलाय झाऱ्यात आपलं ठेवलाय पण.
जेवण काय काय बनवा झालं का?
अजून चालू करायचं आहे ना, झालं.
अरे आम्हाला काय वाटलं माहितीये का, हे तुझ्या गण्या उमशा येतो का बोलली ना तिकडे जायचं आहे म्हणून.
अरे आम्ही पण आम्हाला तिकडे होतं पण. तर ही पंख काढली ती की बघ, हे त्याच्याकडे नाही. मी येतो येतो, चला हळूहळू येतो मी. आता आम्हाला फास्ट तर घेता येत नाही, त्याने सांगितले चा हे पडणार. तुम्ही बी हळूहळू घ्या. चला, आपली आता सिटी 100 नाही ना, ऑइल बदली आली. मी मगाशी म्हणले नाही, ऑइल बदलेलं सगळी गाडी आल्या पूर्ण गाडीचे कामाला. एक दिवस कामं करून टाकतो 4-5 हजारची, म्हणजे मी मोकळा. ही बघा पूर्ण इले का मोकळा. का बिबट्याचा सहवास आहे तर आपल्याला सहवास नको, आपण इथनं जाऊया. गाडीनं तर डोकं खाली ही चीन काढली, ते चीन कवर असतं ते काढले, तरी पण गाडी दोनदा पडल्या. ते मॅकॅनिक आलता, तो मॅकॅनिक म्हणलाय पहिल्या दुसऱ्या गिअरमध्ये ने हळूहळू, पण गाडी नेऊ कुठनं काय समजेना. सगळा रोड खराब आहेत ना, घरापर्यंत जायचं लावलं तिथं गाडी लय काम आलं आहे. काम करायचं म्हटलं की पैसा ना हातात. आता उसा उसातून जायचं जरूर पडल्या. म्हणजे काय तो म्हणतो तिघं तिघं नेणार नाही तर कसं व्हायचं रे माझं? आणि त्यात त्यात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आज मंगळवार आहे. तर मेकॅनिकल सांगितलं जर आज गॅरेजमध्ये कुणी काम केलं तर त्याला 2,500 रुपये दंड असतो. जायला लागलो फटाफटात नव चालत द्यायला लागलं ना, इथपर्यंत गाडी आली असती.
जाऊ दे आता. नाही तात्या आहे, तात्या म्हणतच गाडीची कामं करून घे, गाडीला काम आले. मी ऐकतोय मी ऐकल, मी जरा सगळं ऐकत नसतो. माझ्या मनाचं केलं म्हणून म्हणून सगळं तोंडाला आलं. मस्ती लय मस्ती आहे. कुठनं कुठनं बाहेर येते सांग. रक्त इथं कुठं पायाला हाताला लागलं की त्यातनं मस्ती बाहेर निघतं, रक्त बाहेर निघत नाही.
लागणार की त्यातला टमाटो साईडला काढ. त्यातला एकत्र टाकलं चालायचं नाही.
बोल.
टोमॅटो आपलं हे घ्या की मिरची घ्या.
पुरी बघ.
काहीतरी घ्या की.
फ्लावर पण दे.
फ्लावर घ्या, फ्लावर घ्या आधी.
अबे लसणा ठेव की.
फ्लावर घ्या आधी.
चुलीचं काम इकडे माझ्याकडे दिले.
बघ बरं शिजलाय का?
भाऊ थोडं थोडं हळूहळू नाही, मोर मोर टाकलं नाही, हळूहळू. मी इकडनं राख एका साईडला घेतो मग.
पहिली ठेव कडे आणि मग बघ.
उघड बरं थांब. कुठं
कडे पहिली ठेवलीस का?
शिजलं नाही चांगलं?
खडा मसाला.
पुढचा
व्हिडिओ काढा नेली. टाका सांगितले तर काय मसाला खराब लायच की मी
मग एवढं लांब काय आलं इकडे?
तू माझं रुमाल खराब.
रुमाल हा करपत बाबा, कढीतला मसाला सगळा खराबलाय. दिसतो करू.
कडाक झालं.
पण जरा बापा टाका तुम्ही.
हे आधी ते उडदाच तळा की ते काळ होईल परत.
होणार होणार.
तू घाल की इथं बस इथे. 5 मिनिटं घाल की जा.
ए बारक्या नीट आहेस काय?
अरे नाना दुसऱ्यात गिर एका.
सगळे आवेला तिकडं सगळे, मी एक टोप धुतला, सगळ्यांनी धुतला, तूच राहिलास.
मला टोप धुणार होता.
तिथं लई नीट आहे ती. ही नाही सुट्टी देत. शेवटी हात घालायला लावला.
घे घे घे.
व्हिडिओ.
घे.
माती घे माती. नाही निघत. झाला तू. बैलच का माती घालून पाहिजे दिसतोय ना.
अरे ते बी तू लागलीस. व्लॉग तर एंड करायचा आहे, त्यात आणि एक मोठा प्रॉब्लेम झालाय. गाडीचं काय करायचं? गाडीचं सारखी चेन पडते. आता किमान घरापर्यंत जाईपर्यंत माझ्यातून 10 ते 12 चेन पडेल. बघूया काय होते. चेन कवर तर काढले आम्ही, फक्त चेन मोकळीच फिरते आता. चेन दिल्ली पूर्ण झाली, त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम झाला, गाडीला काम येऊन आले ते. तर आजचा ब्लॉग करतो एंड. जर आवडत तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तर पुढच्या ब्लॉगला भेटूया आपण सगळी. घरात पोचलोय तर मस्तपैकी हातपाय धुतो आणि TV बघतो. तर करतो आजचा ब्लॉग एंड. आवडत तर लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगला.